नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण नगर माळशेज महामार्ग रस्त्यावर अपघात, 2 ठार. माळशेज घाटातील नाणेघाट येथे ST bus motorcycle समोरासमोर धडकेत 2 जण जागीच ठार झाल्याची घटना गुरुवारी दुपारी घडली आहे. माळशेज घाटातून पिकनिक करून मुंबई अंधेरी येथे मोटारसायकलवरून एक तरुण एक तरुणी जात असताना माळशेज घाटातील नाणेघाट येथील वळणावर कल्याण नगर बसच्या खाली MH 02 P 4746 motorcycle गेल्याने 2 जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. यावेळी महामार्ग police API Anil Vispute, PSI Chandrakant Bhoye, हवालदार संदीप साणकर, आप्पा सोनावणे, आनंदा मोरे, संजय लोणारे, टोकावडे पोलीस यांनी मदत केली. पुढील तपास टोकावडे पोलीस निरीक्षक दिनकर चकोर करत आहेत. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.